मान्सूनने महाराष्ट्रासह मुंबईत एंट्री केली असून याच दरम्यान पुण्यासह राज्यातील अनेक भागात पावसाचा कहर सुरू आहे भीमा नदीपात्रात चांगलाच पाऊस होत असल्यामुळे उजनीत येणारी आवक वाढली आहे आज मंगळवार सकाळच्या अपडेटनुसार धरणात किती आवक सुरू आहे त्याचा आढावा पाहूयात त्या त्या आप या व्हिडिओच्या माध्यमातून पण त्याआधी आपण आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलला सबस्क्राईब केलं नसता चॅनलला सबस्क्राइब करा जेणेकरून असेच अपडेट आपल्याला लवकर पाहायला मिळतील तर शेतकरी मित्रांनो आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात एकोणीस हजार तीनशे अठ्ठावीस क्युसेकने पाणी जमा होत आहे तर रात्रीच्या तुलनेत सकाळी आवकमध्ये जवळपास एक हजार क्युसेकने वाढ झालेली आहे तर उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकसष्ट दशांश बारा टक्क्यावर पोहोचला असून टक्केवारी बदल जर सांगायचे झाल्यास उजनी धरण मायनस चार पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यावर पोहोचले आहे तर अशीच आवक कायम राहिल्यास सायंकाळपर्यंत उजनी धरण प्लसमध्ये येणार असल्याची माहिती आता धरण प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद